महामाया निळावंती पुढील भाग, प्राचीन गुहा. सेबियनने एका मोठ्या छिद्राकडे बोट करून सांगितलं, ह्याच्यात याच्या आत म्हणजे या छिद्राच्या आत जायचं असावं असा विचार करून विक्रम त्या छिद्रात घुसला. ते छिद्र चार फूट उंच होतं. विक्रमला चवड्यावर त्या मार्गातून चालत जावं लागलं. त्याच्या मागून सेबियानाही जाऊ लागली. आत जाताना हळूहळू थंडी वाढत होती. गुहेतलं तापमान बरंच कमी झालं होतं. गुहेचं जाळ होतं ते. सापांच्या वेटोळ्यासारखं अनेक गुहा एकमेकात गुंतून भूलभुलैयाच बनलं होतं. विक्रमला त्या गुहेच्या जाळात जात असताना आपण सह्याद्रीच्या मेंदूत शिरलोय असं वाटत होतं. ह्या गुहेची गुंतागुंत म्हणजे जंगलाच्या मेंदूच्या चेतापेशी. त्याच्या आतच आत शिरणारे विक्रम आणि सेबियन हे दोघेजण म्हणजे त्या मेंदूचे विहार करणारे विचार. विक्रम जंगलाच्या मेंदूच्या केंद्रबिंदूकडे चालत होता. त्या केंद्रबिंदूत त्याला एक अरण्याच्या परिसंस्थेवर नियंत्रण ठेवणारी मुख्य प्राणशक्ती महामाया निळावंती सापडणार असं मनोमन वाटत होतं. त्या दुसऱ्या गुहेमध्ये काय आहे? विक्रमने विचारलं. डावीकडे जमिनीवर जे मोठं भगदड दिसतंय ना, त्याच्या आत एक आसुलाची कणगी आहे. आसुलाची म्हणजे अस्वल? हं हं, तेच अस्वल. त्याची कणगी आहे. इथं या डाव्या गुहेत अस्वल अन्न साठवतात? खरंच? विक्रमचे त्या गुहेकडे पाहणारे डोळे मोठे झाले. हं, पण पावसाळ्याच्या दिवसातच राहायला येतात ते. तिथे जेवणासाठी साठा करत. ती वरती गोल गुहा दिसते ना, त्या गुहेत आधी एक वाघ होता. इथे शिकार आणून खायचा, पण तो मागच्या अमावस्येलाच मेला. आता गुहेत चिखल झालंय तिथे. किडे आणि विषारी इंगळ्या झाल्यात. त्यावरच्या गुहेत वटवाघळं राहतात. ते अस्वल तुमच्या गुहेत घुसत नाही का? नाही. का नाही घुसत? कारण आम्ही त्यांच्या गुहेत नाही घुसत. विक्रमची लाल डोळ्यातील बुबुळं गोल फिरत आनंद घेत होती. सह्याद्रीच्या मेंदूत एकमेकात गुंफलेल्या शेकडो गुहांचं जाळं. समजा कोणी एखाद्या चुकीच्या गुहेत शिरलाच तर एखाद्या मधमाशांचं मोहळ उठून हल्ला करणार. त्यापेक्षा वाईट, एखाद्या चुकीच्या गुहेत शिरून अंधारातून ती वाट कुठून तरी डोंगराच्या बाहेर घेऊन जाईल. ध्यानीमनी नसताना घसरून दरीत पडून काळ मोक्ष व्हायचा. विक्रमने गुहेच्या बोळात चालताना दगडांना स्पर्श करून बघितला. चोपडे दगड होते. भुयार खोदून कुठं कुठं जुनी लाकडं ठोकली आहेत हे कळत होतं. त्या लाकडांच्या वासानेच हजारो वर्षापूर्वीच्या सुतारांनी ती लाकडे इथं प्लॅनिंगने रोवली असावीत असं जाणवत होतं.
गुहेतली पायाखालची जमीन घासून घासून खाली गेली होती. म्हणजे गेल्या हजारो वर्षात कितीतरी माणसं या वाटेवर चालली असतील असा विक्रमने विचार केला. कदाचित सातवाहन काळात, कदाचित त्याआधी अश्मक काळात किंवा हडप्पा काळात, जेव्हा लोकांना पहिल्यांदा निळीची शेती करायचं वेड लागलं होतं, हजारो लोक या गुहेत चालत गेली असतील. त्यांच्या पायांनी हा गुहमार्ग घासून गुळगुळीत झाला असेल. त्याआधीही शेताचा शोध न लागलेले आदिम मानव याच मार्गाने आत चालले गेले असतील. पण आत चालत गेलेली माणसं आत का गेली? कोणाला भेटायला? फक्त निळावंतीचे वंशजच नव्हे, तर ह्याच्याही हजारो वर्षाआधीपासून या गुहेत मानवी वावरत असणार. कदाचित होमोसेपियन्सच्या जन्माच्या आधी महाप्रलय होऊन नवीन जग निर्माण झालं, याच्याही आधीपासून या गुहा अस्तित्वात असाव्यात. महाप्रलयाच्या आधी असलेल्या संस्कृतीतल्या लोकांनी कदाचित या इतक्या गुंतागुंतीच्या गुहा बनवल्या असतील. विक्रमला असं वाटण्याचं कारण म्हणजे त्याच्या मेंदूला तिथे जाणवणारी ऊर्जा आधुनिक नव्हती. त्याच्या मेंदूत निर्माण होणारे कंपन अफाट जुनी होती. पृथ्वीच्या इतिहासात उत्क्रांती घडत घडत निसर्ग जेव्हा जिवंत झाला असावा तेव्हा तेव्हा निर्माण झालेली ऊर्जा कंपन शुद्ध स्वरूपात विक्रमच्या डोक्यावर प्रहार करत होती. ही पार्श्वभूमी काहीही माहिती नसताना त्याला त्याची अनुभूती मिळत होती. माझ्या दुःखाचं उत्तर धरतीच्या पोटात आहे त्याला वाटू लागलं. सगळं वाईट माझ्याच सोबत का घडतंय? माझी काय चूक? हा प्रश्न पृथ्वीच्या पोटात जाऊन विचारता येईल असं त्याला वाटू लागलं. हा प्राचीन रस्ता आपल्याला पृथ्वीच्या पोटात घेऊन जातोय, पण पृथ्वीच्या पाठीवर आनंदाचा मृतदेह आपली वाट पाहत दूरवर बैलाच्या गोठ्यात थांबलाय हे विक्रमला आठवलं आणि त्याच्या तोंडून निघून गेलं. देवा. काय? सेबीयनच्या कानांनी ते शब्द टिपले. काही नाही. देवा म्हणाले ना तुम्ही? तुमचा देवावर विश्वास आहे का? बिलकुल नाही. पण कधी कधी विचित्र काही बघितलं की तोंडून देवाचं नाव निघतं. म्हणजे देवाचं नाव तुम्ही घेता की देव तुमच्या तोंडून त्याचं नाव आणतो? हे बघ, बॉडी माझी आहे. माझी बॉडी आसपास घडणाऱ्या गोष्टींवर प्रतिसाद देते. हे सगळं माझ्या बॉडीच्या कंट्रोलमध्ये आहे. म्हणजेच माझ्या कंट्रोलमध्ये. या देवाचा काय संबंध? म्हणजे तुमची नियती पण तुमच्या कंट्रोलमध्ये आहे का? विक्रम थांबलाच. सेबियनच्या तोंडून नियतीसारखा अवघड मराठी शब्द येईल अशी त्याने अपेक्षा केली नव्हती. मी माझ्या आयुष्यात जे निर्णय घेतो त्यावर माझं भविष्य ठरतं. म्हणजे नियतीही माझ्याच कंट्रोलमध्ये आहे.
तुम्ही इथे माझ्यावर विश्वास टाकून सोबत आलात गुहेत. माझा प्रश्न असा आहे सर, तुम्ही स्वतःच इथं आलात की तुम्हाला नियतीने आणलंय? मी स्वतःहून आलो. मी निर्णय घेतला इथं यायचा. माझ्यासोबत पुढे काय होणार आहे हे आधीच ठरलेलं नाही. मी ठरवीन ते. पण सगळं तुमच्याच मनासारखं होईल का? नाही. म्हणजे काही गोष्टी मनासारख्या होत नसतात, म्हणजे नियती आहे, बरोबर? नसतं असं काही. मी स्वतः निर्णय घेतो, त्यानुसार कृती करतो, मग त्याचं आउटकम त्यावरून ठरतं. पण नियतीच तुमची कृती आणि निर्णय ठरवत असेल तर? आमच्या कुटुंबातल्या म्हाताऱ्या स्त्रिया सांगतात, महामाया आणि काळाचं राज्य आहे हे. आपल्या जगात सर्व काही ठरलेलं असतं. तुम्ही जे निर्णय घेता ते पण. बाळसेदार गाल असलेली, अजून नीट वयातही न आलेली आदिवासी मुलगी एवढं अवघड बोलेल हा विक्रमसाठी आश्चर्याचा धक्का होता. पण तो हार मानणार नव्हता. त्याचं नास्तिकत्व पणाला लागलं होतं. म्हणजे मी इथे यायचं, निळावंतीचं दर्शन घ्यायला, हे सर्व ठरलेलं आहे का? हो. सर, मला काय वाटतं सांगू का? स्क्रिप्ट आहे ही. हे जग म्हणजे देवाने लिहिलेलं स्क्रिप्ट. देवाची स्क्रिप्ट? खड्ड्यात गेला तुमचा देव. का हो? राग येतो देवाचा? देव म्हणजे मी कोणी गॉड, अल्लासारखा मानवी देव म्हणत नाही. आपलं सगळ्यांचं विधिलिखित लिहिणारा पॉवर म्हणजे हा देव ना. त्याच्या स्क्रिप्टमध्ये सर्वांचा खूप विचार असतो आणि मगच विधिलिखित लिहितो. तुमचा मंदबुद्धी देव वाईट लेखक आहे. कशावरून? जर तो आपल्या जगाची स्क्रिप्ट लिहितोय तर कोणा एकाच्याच वाट्याला एवढी दुःख का देतो? जेवढं कोणाचं वाईट केलं तेवढं चांगलं का नाही करत? त्याला बॅलन्स करायला जमत नाही का? सर्व इनबॅलन्स पसरवून ठेवलंय. वाईट लेखक आहे ह्या स्क्रिप्टचा. सर, देवाची स्क्रिप्ट कशी चुकेल? सेबियनही गोंधळली. आईन्स्टाईन आणि न्यूटनला विचार आहे. सायन्स शिकतेस ना तू? Every force is equal and opposite force. ॲक्शनला exactly तेवढीच रिॲक्शनही असते. प्रत्येक वस्तुमान, प्रत्येक एनर्जी ही अपोजिटने बॅलन्स केलेली असते. मग माणसाच्या आयुष्यात हा बॅलन्स का नाही? एखाद्याला खूप जास्त चांगलं मिळतं, एखाद्याचं नेहमीच वाईट होतं. लोकांना बॅलन्समध्येच सुख आणि दुःख का नाही मिळत? याबद्दल काहीच नियम नाही का बनवले तुमच्या देवानी?
बॅलन्स कुठं आहे नियतीचा? जर अशी महामूर्ख लॉजिकललेस स्क्रिप्ट तुमच्या देवाने लिहिली असेल तर त्याला मूर्ख म्हणायला पाहिजे. हां, पण. सेबियनही गोंधळली होती. पण तिला हार मानायची नव्हती. पण मला वाटतं त्याने लिहिलेल्या ह्या स्क्रिप्टला काहीतरी लॉजिक असतं. काय लॉजिक सांग बरं मला? नाही माहिती. पण तुम्ही जे बोलले ना सर, एखाद्याचं नेहमीच वाईटच होतं, एखाद्याचं नेहमी चांगलंच होतं, यामागे पण काहीतरी लॉजिक असेल जे या नियतीच्या फॉर्म्युल्यात बसवलं आहे. हे काहीतरी काहीतरी बोलू नकोस. काहीतरीच्या पलीकडे जा. सायंटिफिक उत्तर दे. मला कळल तुझं वाचन चांगलं आहे. कॉलेजमध्ये पुस्तक वाचत असशीलच. गुड. पण एक सल्ला देतो, सायन्स आणि लॉजिकबद्दल बोलताना काहीतरी हा शब्द वापरायचा नसतो. सेबियनने चालता चालताच आपलं उत्तर थोडक्यात मनात जुळवलं. वेळ घेतला. चक्क प्रमाण मराठीत आणि इंग्रजी टर्म्समध्ये काहीतरी लॉजिकचा अर्थ बांधला. मला नीट सांगता येत नाही सर, पण जगाची ही स्क्रिप्ट देव लिहितो. त्यांचं लॉजिक सांगते, नियतीच्या हुशारीचा पुरावा देते. गणितात एकच इक्वेशनमध्ये कितीतरी तोडफोड केली, त्यावर कितीही प्रक्रिया केली तरीही त्याची किंमत बदलत नाही. बरोबर ना? हो, इक्वल्स टू चिन्हाच्या डावीकडे आणि उजवीकडे सेम किंमत असते. डावी बाजू बरोबर उजवी बाजू. काहीही प्रोसेस केली तरी सेम असतं. बरोबर? पण त्याचा इथे काय संबंध? मग बघा, संपूर्ण जगाचं तसंच आहे ना सर? दुर्दैवी दुखी माणसं आणि सुदैवी सुखी माणसं यांना एकत्र करून हे जग बनतं, जे नेहमीच बॅलन्स राहतं. संपूर्ण जग कधीच सुखाकडे किंवा दुखाकडे झुकत नाही. सगळ्या जगाची पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह एकत्र बेरीज शून्य असते. सदैव एकदम परफेक्शन. नेहमीच. त्यामुळे जगात शांतता आणि हिंसा दोन्ही सुरू असतात. पण टोटल बॅलन्स हलत नाही. जग स्थिरच असतं. ही किती मोठी गोष्ट आहे. हे सर्व कंट्रोलमध्ये ठेवणं साधं वाटतं का तुम्हाला? आणि तुम्ही आपल्या जगाच्या स्क्रिप्टला मूर्ख म्हणता? जगाची नियती नेहमीच बॅलन्स शून्य ठेवणारा मूर्ख कसा असेल? विक्रमने कपाळावर जमा असलेला घाम पुसला. त्याला नियतीचं अस्तित्व अमान्य होतं. नियतीने दिलेला मृत्यूच मान्य नव्हता. म्हणून तर या प्रवासाला सुरुवात झाली होती. या प्रवासात शेवट असणार होता. जिवंत झालेला आनंद. त्याच्या अधेमध्ये मानसिक गोंधळाचे कोणतेही दरवाजे उघडायचे नव्हते.
मनाची प्राचीन दारे बंद करायची होती. सेबीसोबत घडणारं संभाषणही खरोखर घडत नाहीये एवढं स्वप्नवत सुरू झाला होता हा प्रवास. पंधरा सोळा वर्षाच्या सेबियनची मत एवढ्या लहानपणी एवढी मजबूत असतील असं त्याला वाटलं नव्हतं. ती वाद घालताना अचानक पुस्तकी मराठी बोलायला सुरुवात केली हेही निरीक्षण विक्रमने नोंदवलं. मला एक सांग, तुमची निळावंती नक्की आहे तरी कोण? विक्रमने विषयाला बगल दिली. हुशार सेबियनला अचानक विषय बदललेला कळणं स्वाभाविक होतं. सेबियनच्या उच्छवासाचा आवाज सर्व गुहेत फिरला. निळावंती म्हणजे आमची सगळ्यांची आऊ. देवी महामायाचं रूप म्हणजे निळावंती. तिला भेटून तुम्हाला तुमच्या आऊला, आईला भेटतोय असं वाटेल बघा. महामाया निळावंती पुढील भाग प्राचीन गुहा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.